पीक विमाबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर 75% पीक विमा आता शेतकऱ्यांचा रखडलेला आहे व कोणत्या जिल्ह्यात 75% पीक विमा मिळणार आहे व कोणते जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. खरीप व रब्बी पीक विमा कंपन्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. फक्त या शेतकऱ्यांना पीक विमा, खरीप व रब्बी पीक विमा मिळणार आहे. तर 75% पीक विमा अडकला कुठे, त्यानंतर 75% पीक विमा मिळणार की नाही, मिळणार तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये आधाराअभावी शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळेना. तर 1.75 लाखहून अधिक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे व बरेच जिल्ह्यांमध्ये व बरेच शेतकऱ्यांचे बँक पासबुकला आधार लिंक नाही, तर अशामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर 75% पीक विमा अधिकही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा झालेला नाही. त्यानंतर 14 लाख शेतकऱ्यांचे 500 कोटी रुपये जे काही इथं अधिक रखडलेलेच आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे जे काही नोटिफिकेशन न्यूजपेपरमध्ये आहे. आधार संलग्न नसल्यामुळे जे काही 68 कोटी रुपये इथं जे काही राहिलेले आहेत तो बरेच शेतकऱ्यांना याचे जे काही प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजना जे काही 24 जिल्ह्यातील शेतकरी आहेत, तर अशा शेतकऱ्यांना जे काही पीक विमा आहे तर 2206 कोटी रुपयाची जे काही अग्रमिक पीक विमा नुकसान भरपाई इथं जाहीर झाली होती व बरेच शेतकरी यापासून अधिक वंचित आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांची नावे आहेत तर त्यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गडचिरोली, त्यानंतर सांगली, भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, अहमदनगर, त्यानंतर चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, सातारा, परभणी, हिंगोली, अमरावती, वर्धा, लातूर, पुणे, वाशिम. त्यानंतर आधार फेल तुम्हाला इथं दिसत असेल. त्यानंतर नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, धाराशिव, धुळे, सोलापूर, नंदुरबार, बीड, जालना, नांदेड, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, पालघर. तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी बरेच जिल्ह्यांमध्ये व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे की मला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे व कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर जे काही आता 75% पीक विमा रखडलेला आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात लवकरच जमा होईल. तर त्याची डेटसुद्धा लवकरच येणार आहे. त्याचा जो काही GR आहे, सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर दुष्काळी आणि नुकसान भरपाईच्या नवीन याद्या आलेल्या आहेत, तर ते KYC केल्यानंतरच तुमच्या बँक खात्यात 72 तासाच्या तुमच्या बँक खात्यात जी काही भरपाईची रक्कम आहे ते जमा होईल. तर ते याद्या कशा प्रकारे चेक करायच्या तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.